नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्रात राजकीय भूकंप, राष्ट्रीय नेते शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र, जाणून घेऊयात याविषयी संपूर्ण माहिती. शिवनगर विद्याप्रसारक येथील वार्षिक सर्वसाधारण सभा शरद पवार यांच्या उपस्थितीत पार पडली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार देखील हजर होते. या सभेत विद्यार्थ्यांशी निगडीत विविध प्रश्न त्यांनी समजून घेतले. याचप्रमाणे या सभेमध्ये दोघं जण एकत्र पाहायला मिळालेले आहेत. त्यामुळे राजकारणात विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. याचप्रमाणे पुरस्कृत भागातील विद्यार्थ्यांना ते जगात कुठेही शिक्षण घेत असले तरी आवश्यक शैक्षणिक सवलती आणि सुविधा पुरवण्याचं आश्वासन दिलं आहे. अशा प्रकारची माहिती अजितदादांनी दिलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, भविष्यामध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतील का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.